गणपतीचं भजन. धावत धावत गौरी नंदना येशील की नाही? धावत धावत गौरी नंदना येशील की नाही? बोल गणपती बोल, दर्शन देशील की नाही? बोल गणपती बोल, दर्शन देशील की नाही? धावत धावत गौरी नंदना येशील की नाही? धावत धावत गौरी नंदना येशील की नाही? बोल गणपती बोल, दर्शन देशील की नाही? बोल गणपती बोल, दर्शन देशील की नाही? तुझ विन मजला चैन पडेना, चरण पहाया योग घडेना. तुझ विन मजला चैन पडेना, चरण पहाया योग घडेना. या नयनाला पावन तू करशील की नाही? या नयनाला पावन तू करशील की नाही? बोल गणपती बोल, दर्शन देशील की नाही? बोल गणपती बोल, दर्शन देशील की नाही? धावत धावत गौरी नंदना येशील की नाही? धावत धावत गौरी नंदना येशील की नाही? बोल गणपती बोल, दर्शन देशील की नाही? बोल गणपती बोल, दर्शन देशील की नाही? माता तुझी पार्वती माय, पिता तुझे शंकर. माता तुझी पार्वती माय, पिता तुझे शंकर. वाहन तुझे आहे उंदीर, त्या वाहनावर बसशील की नाही? वाहन तुझे आहे उंदीर, त्या वाहनावर तू बसशील की नाही? बोल गणपती बोल, दर्शन देशील की नाही? बोल गणपती बोल, दर्शन देशील की नाही? धावत धावत गौरी नंदना येशील की नाही? धावत धावत गौरी नंदना येशील की नाही? बोल गणपती बोल, दर्शन देशील की नाही? बोल गणपती बोल, दर्शन देशील की नाही?
मोदकाची आवड तुझला, वाटी भरली गोड खिरीची. मोदकाची आवड तुझला, वाटी भरली गोड खिरीची. या खिरीला तू खाऊन बघशील की नाही? या खिरीला तू खाऊन बघशील की नाही? बोल गणपती बोल, दर्शन देशील की नाही? बोल गणपती बोल, दर्शन देशील की नाही? धावत धावत गौरी नंदना येशील की नाही? धावत धावत गौरी नंदना येशील की नाही? बोल गणपती बोल, दर्शन देशील की नाही?